नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि स्वादिष्ट अशी चिकन बिर्याणी, तीही कुकरमध्ये. तुम्ही बिगनर असाल तर ही बिर्याणी अगदी परफेक्ट बनेल. चला तर लगेच सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य: बासमती तांदूळ 1 वाटी, प्युअर चिकन 250 ग्रॅम, कांदा 2 मोठे पातळ काप करायचे, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, खडे मसाले तमालपत्र, लवंगा, दालचिनी, मिरे 1 टेबलस्पून, आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची 4 ते 5, कोथिंबीर, मीठ, दही अर्धी वाटी आणि मसाल्यामध्ये बिर्याणी मसाला, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मटण मसाला. सर्वात आधी बाउलमध्ये तांदूळ हा स्वच्छ धुवून 15 मिनिटांसाठी भिजायला ठेवायचा. त्यामुळे तांदूळ एकदम मोकळा आणि परफेक्ट शिजतो. आता गॅस पेटूया आणि त्यावर कुकर घेतला आहे. तुम्ही छोटा मोठा कोणताही कुकर घेऊ शकता. त्यात तेल टाकून आपण गरम झाल्यावर कांदा टाकला. इथं 2 मोठे कांदे आपण एकदम पातळ असे चिरून घेतलेले आहे आणि कांदा हा हलका सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यात अद्रक लसणाची पेस्ट आणि 4 ते 5 आपण हिरव्या मिरच्या, 1 टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. खडे मसाले, नंतर आपले जे काही मसाले आहेत ते टाका. प्युअर चिकन, अर्धी वाटी दही आणि व्यवस्थित परत परत मिक्स करून घ्या. एकदम सुगंध अप्रतिम झालेला आहे. वरून 1 वाटी तांदूळ, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि 1 तांब्या पाणी. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. खूप छान असा वास सुटलेला आहे. आता आपण कुकर लावून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर टाका. आता कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या. आपले तोपर्यंत एक सिरियल बघून होऊ शकते. 2 शिट्ट्या झाल्या की आपली परफेक्ट अशी चिकन बिर्याणी तयार होत आहे. वा, अप्रतिम असा वास सुटलेला आहे. सगळ्या बिल्डिंगमध्ये याचा वास येत आहे. अशी परफेक्ट बिर्याणीसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता वाफ गेलेली आहे तर आपण झाकण काढून बघूया की आपली बिर्याणी कशी झालेली आहे. तर इथं बघा, आपली परफेक्ट असा तांदूळ शिजलेला आहे आणि परफेक्ट अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे.
आता आपण एका प्लेटमध्ये ही बिर्याणी काढूया आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जर तुम्ही बिगिनर असाल तर ही परफेक्ट आणि परफेक्ट बिर्याणी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला फॉलो करा.